नमस्कार, icon Maharashtra मध्ये आपले स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील होळीनिमित्त विविध प्रकारच्या पिचकाऱ्या व नैसर्गिक रंग आलेले आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात म, वेगवेगळ्या प्रकारचे पिचकारे आणि रंग आलेले आहे. रंगपंचमीनिमित्त मोठ्या प्रमाणात लहान मुलांसह मोठ्यांनाही खेळता येईल असे कलर सध्या बाजारात उपलब्ध आहे. हे कलर नैसर्गिक पद्धतीने आणि आपणही नैसर्गिक पद्धतीचे कलर वापरून आपली रंगपंचमी होळी साजरी करूया असेही ग्राहकांचे म्हणणे आहे. आणि विक्रेदार काय म्हणतात जाणून घेऊया त्यांच्याकडून, कोणत्या कोणत्या प्रकारचे कलर आहे आणि नैसर्गिक पद्धतीच्या कलरचा फायदा काय असतो याविषयी. छत्रपती संभाजीनगर शहरातील बाजारपेठेत आपण बघत असलेला हाही कलर आहे. आपणही एक वेळ अवश्य भेट द्या आणि नैसर्गिक कलरचा खरेदी करण्याचा आनंद घ्या.
सांगाल आपण सध्या पिचकारी म्हणा किंवा रंगाचे दर कसे आहेत आणि कशी गिरायकी आहे?
दर एकदम व्यवस्थित आहे आणि कलर सुद्धा लोकांची कलरला जास्त मागणी आहे. सगळ्या प्रकारचे लोक कलर मागतायत. सगळ्यात जास्त स्मूथ कलर, विदाऊट पाण्यामध्ये खेळण्याच्या कलरला जास्त मागणी आहे. कलरच्या मागण्या म्हणजे डार्क कलरला कमी मागणी आहे. लहान मुलांचा उत्साह उत्साह सुद्धा खूप चांगल्या प्रकारे आहे. त्यांना सुद्धा प्रत्येक प्र- प्रकारची पिचकारी घेण्याचा आनंद वाटतोय. कोणी स्पायडरमॅन घेतं, कोणी बेबी गर्ल घेतात आणि कोणी छोट्या मोठ्या पिचकारीवरून आपला उत्सव साजरा करण्याचा प्रयत्न करतात.
अं, यावर्षी रंगाचे दर किंवा पिचकारीचे दर कसे आहेत?
पिचकारींचे दर एकदम उत्तम आहे. सगळे दर एकदम व्यवस्थित आहे. जास्त दर नाही आपल्याकडे. आपण होलसेलचं काम करतो, त्यामुळे आपण होलसेल आणि रिटेलरला प्रत्येकाला आपण योग्य दरातच सामान देतो.
अं, सध्या रंगाचे दर कसे आहेत गेल्या वर्षीपेक्षा?
रंगाचे दर गेल्या वर्षी होते तेच दर या वर्षी सुद्धा आहे. दरामध्ये कुठलीही वाढ झालेली नाही आणि लोकांचा उत्साह चांगल्या प्रकारात आहे. पिचकाऱ्या
सध्या पिचकारी म्हणा किंवा रंगाचे दर कसे आहेत आणि कशी गिरायकी आहे?
दर एकदम व्यवस्थित आहे आणि कलर सुद्धा लोकांची कलरला जास्त मागणी आहे. सगळ्या प्रकारचे लोक कलर मागतायत. सगळ्यात जास्त स्मूथ कलर, विदाऊट पाण्यामध्ये खेळण्याच्या कलरला जास्त मागणी आहे. कलरच्या मागण्या म्हणजे डार्क कलरला कमी मागणी आहे. लहान मुलांचा उत्साह उत्साह सुद्धा खूप चांगल्या प्रकारे आहे. त्यांना सुद्धा प्रत्येक प्र- प्रकारची पिचकारी घेण्याचा आनंद वाटतोय. कोणी स्पायडरमॅन घेतं, कोणी बेबी गर्ल घेतात आणि कोणी छोट्या मोठ्या पिचकारीवरून आपला उत्सव साजरा करण्याचा प्रयत्न करतात.
अं, यावर्षी रंगाचे दर किंवा पिचकारीचे दर कसे आहेत?
पिचकारींचे दर एकदम उत्तम आहे. सगळे दर एकदम व्यवस्थित आहे. जास्त दर नाही आपल्याकडे. आपण होलसेलचं काम करतो, त्यामुळे आपण होलसेल आणि रिटेलरला प्रत्येकाला आपण योग्य दरातच सामान देतो.
अं, सध्या रंगाचे दर कसे आहेत गेल्या वर्षीपेक्षा?
रंगाचे दर गेल्या वर्षी होते तेच दर यावर्षी सुद्धा आहे. दरामध्ये कुठलीही वाढ झालेली नाही आणि लोकांचा उत्साह चांगल्या प्रकारात आहे.
पिचकारी
पिचकाऱ्या
रंग खरेदी करत आहात, रंगाचे दर कसे आणि काय वाटतं यावर्षी होळी?
आता ह्या वर्षी रंगाचे भाव वाढलेले आहेत, परंतु आटोक्यात आहेत, इतके पण वाढलेले नाहीत. होळी सोयीस्कर होऊ शकते आणि विनंती आहे लोकांनी की कोरडाच रंग खेळावा, जेणेकरून कारण ह्या वर्षी पाण्याची पण फार टंचाई आहे. तर लोकांना इतकीच विनंती की कोरा- कोरडा रंगच खेळा.
दर किती वाढलेले वाटतात?
दर जास्त वाढलेले नाहीत, इतका काही फरक पडलेला नाही आणि खेळणाऱ्यांना रंग भाव जरी वाढले तरी काही फरक पडणार नाही. ऑरेंज, लाल, गुलाबी हे रंग जास्त चालतात. भगवा कलर हा आपली शान असल्यामुळे थोडासा भ- भगवा कलर जास्त चालणार आहे.
बरं, यंदाची होळी कशी करणार?
कोरडी होळी खेळणार सर.
काय नाव? सांगाल आपण सध्या पिचकारी म्हणा किंवा रंगाचे दर कसे आहेत आणि कशी गिरायकी आहे?
संदीप बाबासाहेब आगे.
दर एकदम व्यवस्थित आहे आणि कलर सुद्धा लोकांची कलरला जास्त मागणी आहे. सगळ्या प्रकारचे लोक कलर मागतायत. सगळ्यात जास्त स्मूथ कलर विदाऊट पाण्यामध्ये खेळण्याच्या कलरला जास्त मागणी आहे. कलरच्या मागण्या म्हणजे डार्क कलरला कमी मागणी आहे. लहान मुलांचा उत्साह उत्साह सुद्धा खूप चांगल्या प्रकारे आहे. त्यांना सुद्धा प्रत्येक प्र- प्रकारची पिचकारी घेण्याचा आनंद वाटतोय. कोणी स्पायडरमॅन घेतं, कोणी बेबी गर्ल घेतात आणि कोणी छोट्या मोठ्या पिचकारी घेऊन आपला उत्सव साजरा करण्याचा प्रयत्न करतात.
अं, यावर्षी रंगाचे दर किंवा पिचकारीचे दर कसे आहेत?
पिचकारींचे दर एकदम उत्तम आहे. सगळे दर एकदम व्यवस्थित आहे. जास्त दर नाही आपल्याकडे. आपण होलसेलचं काम करतो, त्यामुळे आपण होलसेल आणि रिटेलरला प्रत्येकाला आपण योग्य दरातच सामान देतो.
अं, सध्या रंगाचे दर कसे आहेत गेल्या वर्षीपेक्षा?
रंगाचे दर गेल्या वर्षी होते तेच दर यावर्षी सुद्धा आहे. दरामध्ये कुठलीही वाढ झालेली नाही आणि लोकांचा उत्साह चांगल्या प्रकारात आहे.
पिचकारी
पिचकाऱ्या सर्व स्माइल करा, स्माइल करा.
अं, काय सांगाल सध्या पिचकाऱ्या कशा कसे दर आहे आणि कशी मागणी त्यांना?
पिचकारी एकदम स्वस्त दरात आहे आपल्याकडे. टँकवाली, एअरवाली, बलून आहे, कलर आहे वेगवेगळ्या प्रकारचे, हर्बल कलर, साधे कलर, पाचशे टक्का कलर. आपल्याला दोन वर्ष झाले आता या सीझनला आपल्याला रिस्पॉन्स पण चांगला भेटला यावर्षी.
बरं, मागणी कोणत्या पिचकारीला जास्त आहे?
रेट सगळ्याच पिचकाऱ्याला, टँकवाली, साधेवाली.
अं, काय वाटतं मग गेल्या वर्षीपेक्षा दर कसे आहे?
गेल्यापेक्षा दर एकदम कमी आहे यावर्षी.
काय नाव? आता रंग किंवा पिचकारी खरेदी करण्यासाठी आलात, काय कसे दर वाटतात आणि कशी होळी यावर्षी राहणार आहे?
किशोर वडगावकर.
या वर्षी होळी खूप चांगला राहणार आहे आणि एकदम सगळं व्यवस्थित, पाणी पाऊस चांगला झालेले आहे. त्यामुळे होळी आणि करोनाच्या नंतर एकदम थोडा चांगला डेव्हलप होरला आणि मार्केट पण एकदम चांगलं एक व्यवस्थित पद्धतीने चालू आहे आणि त्यामुळे या वर्षी होळी गिळी व्यवस्थित चालू आहे सगळ्यांचा.
दर कसे वाटले आपण पिचकारी घेतली?
पिच पिचकारी आता लहान लहान बाळाचं, एकदम लहान बाळासाठी आपण घेतलं पिचकारी सगळं घेतलेले आणि ते एकदम चांगलं वाटतं होळीचं.
कोणत्या प्रकारचे?
आता होळीचं पहिला, आता या वर्षाचा पहिला मोठी सण आहे, त्यामुळे ते एकदम चांगलं वाटलं.
या कलर रंगाचे दर कसे आहेत, पिचकाऱ्यांचे दर कसे आहेत आणि कशी मागणी आहे?
नॉर्मल आहे आपले.
समोर या, समोर या.
समोर म्हणजे आपलं नॉर्मल जे रेट आहे तेच चालू आहेत. त्वरित तर मागच्या वर्षीचे जे रेट आहे तेच आहे. चांगले पिचकारीचे रेट थोडे.